नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषद विविध समित्यांच्या सभापतींची निवडशहर विकासाला नवी दिशा, जबाबदाऱ्या ठरल्या, अपेक्षा उंचावल्या. नांदुरा शहराच्या विकास प्रक्रियेला गती देणारा महत्त्वाचा टप्पा आज गाठण्यात आला. दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नांदुरा नगरपरिषद येथील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी पार्टी व मित्रपक्ष व महाविकास आघाडीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ. मंगलाताई श्री. सुधीरभाऊ मुरेकर यांच्या अध्यक्षतेखाली नगरपरिषदेच्या विविध विषय समित्यांच्या सभापती व उपसभापतींची निवड सर्वानुमते पार पडली. या निवडीमुळे नगरपरिषदेत विकासाभिमुख व लोकाभिमुख कार्यपद्धतीला बळ मिळणार आहे. या बैठकीत नगर उपाध्यक्ष सौ. माधुरी प्रमोद खोंड यांची महिला व बालकल्याण समिती सभापती म्हणून निवड करण्यात आली. महिला, बालक, माता आणि समाजातील दुर्बल घटकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत ठोस निर्णय घेतले जातील, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. श्री. रामसिंह रमेशसिंह ठाकूर यांच्याकडे बांधकाम समिती सभापती पदाची जबाबदारी सोपविण्यात आली असून शहरातील रस्ते, नाल्या, इमारती व मूलभूत सुविधा दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्यावर भर दिला जाणार आहे. नियोजन व विकास समिती सभापती म्हणून सौ. भावना उमेश इंगळे यांची निवड करण्यात आली असून शहराच्या भविष्यातील नियोजन, विकास आराखडे व दीर्घकालीन प्रकल्पांवर लक्ष केंद्रित केले जाणार आहे. शिक्षण समिती सभापती म्हणून सौ. श्रद्धा पवन खैरे यांची निवड करण्यात आली आहे. शहरातील शाळांचा दर्जा उंचावणे, विद्यार्थ्यांसाठी मूलभूत सुविधा आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढविण्याच्या दृष्टीने ही निवड महत्त्वाची मानली जात आहे. पाणीपुरवठा समिती सभापती म्हणून श्रीमती विमलबाई राजाराम वानखडे यांची निवड झाली असून नागरिकांना नियमित व शुद्ध पाणीपुरवठा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार आहे. सार्वजनिक आरोग्य समिती सभापती म्हणून श्रीमती निखत कौसर शेख अनवर यांची निवड करण्यात आली. स्वच्छता, आरोग्य सुविधा, रोगप्रतिबंधक उपाययोजना याबाबत प्रभावी निर्णय घेतले जातील, अशी अपेक्षा आहे. तसेच महिला व बालकल्याण समिती उपसभापती म्हणून सौ. अर्चना संदीप तळोले यांची निवड करण्यात आली आहे. याप्रसंगी नगराध्यक्ष सौ. मंगलाताई मुरेकर यांनी सर्व नवनिर्वाचित सभापती व उपसभापतींचे अभिनंदन करून नांदुरा शहराचा सर्वांगीण, संतुलित आणि शाश्वत विकास हाच आपला मुख्य ध्येयधोरण असणार आहे.
नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत पारदर्शक कारभार केला जाईल, असा विश्वास व्यक्त केला. नव्या समिती रचनेमुळे नांदुरा शहरातील विकासकामांना चालना मिळेल, नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण होतील आणि नगरपरिषद अधिक सक्षमपणे काम करेल, अशी आशा शहरवासियांकडून व्यक्त केली जात आहे.